माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी दत्ताचे गाणे म्हणत आहे. पदयात्रेला जाऊ चला, देवाचं दर्शन घेऊ चला. पदयात्रेला जाऊ चला, देवाचं दर्शन घेऊ चला. श्री चक्रधरा शरण आलं तुला आणि दर्शन दे रे मला. चक्रधरा शरण आलं तुला आणि दर्शन दे रे मला. तुझ्या माथ्यावरी चंदन टिळा, तुझ्या माथ्यावरी चंदन टिळा, चंदन टिळा ए चंदन टिळा. चक्रधरा टिळा लावतो तुला आणि दर्शन दे रे मला. चक्रधरा टिळा लावतो तुला आणि दर्शन दे रे मला. पदयात्रेला जाऊ चला, देवाचं दर्शन घेऊ चला. श्री चक्रधरा शरण आलं तुला आणि दर्शन दे रे मला. श्री चक्रधरा शरण आलं तुला आणि दर्शन दे रे मला. तुझ्या मांडीखाली ससा हो आला, तुझ्या मांडीखाली ससा हो आला, ससा हो आला देवा ससा हो आला. चक्रधरा जसे अभय दिले त्याला निदर्शन दे रे मला. जसे अभय दिले त्याला निदर्शन दे रे मला. चक्रधरा जसे अभय दिले त्याला निदर्शन दे रे मला. पदयात्रेला जाऊ चला, देवाचं दर्शन घेऊ चला. श्री चक्रधरा शरण आलं तुला निदर्शन दे रे मला. श्री चक्रधरा शरण आलं तुला निदर्शन दे रे मला. पदयात्रेला जाऊ चला, देवाचं दर्शन घेऊ चला. श्री चक्रधरा शरण आलं तुला निदर्शन दे रे मला. तुझ्या स्थानावरी नारळ विडा, तुझ्या स्थानावरी नारळ विडा, नारळ विडा देवा नारळ विडा. चक्रधरा विडा वाहतो तुला निदर्शन दे रे मला. चक्रधरा विडा वाहतो तुला निदर्शन दे रे मला. पदयात्रेला जाऊ चला, पदयात्रेला जाऊ चला, देवाचं दर्शन घेऊ चला, देवाचं दर्शन घेऊ चला. श्री चक्रधरा शरण आलं तुला निदर्शन दे रे मला. श्री चक्रधरा शरण आलं तुला निदर्शन दे रे मला. श्री चक्रधरा शरण आलं तुला निदर्शन दे रे मला.